चला तर मित्रांनो, आपण पाहूया चपाती आपली चार पदर सुटलेले आहेत. पाहू शकता मित्रांनो, चपातीला चार पदर सुटलेले आहेत. अशा तऱ्हेने आपली चपाती झालेली आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं प्रतीक्षाच रेसिपीमध्ये. चला तर आज आपण पाहूयात टम्म अशी फुगलेली चार पदर सुटलेली चपाती. त्यासाठी लागणारं साहित्य: गव्हाचा आटा, मीठ, तेल. सर्वप्रथम आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता आपण त्याच्यात टाकणार आहोत चवीनुसार मीठ. मीठ टाकून घेतलेलं आहे. मग आपण टाकणार आहोत त्याच्यात थोडंसं तेल. आता आपण टाकून घेणार आहे थोडं थोडं करून पाणी. प्रकारे आपला डो तयार झालेला आहे. याला आपण दहा मिनिटासाठी झाकून ठेवूयात. मित्रांनो, दहा मिनिटं झालेले आहेत. सर्वप्रथम चला आपण चपाती पाहूयात, चपाती कशी बनवायची ते घेऊयात. अशा तऱ्हेने आपण चपाती लाटलेली आहे. त्याच्यामध्ये लावून घेणार आहे तेल. लावून घेतलेलं आहे. असं आपण त्रिकोणी फोल्ड करायचं. फोल्ड करून झाल्यानंतर थोडंसं तेल लावून घ्यायचं. थोडंसं तेल लावून झाले की आणखी थोडा आटा लावून घेऊन असं क्रॉस लाटायचं. चपाती असं लाटून घेऊयात आपण. ही अशी तयार झालेली आहे. चला तर आपण तेल लावून घेऊयात. हे देखा, नको. तर मित्रांनो पाहूयात, चपातीला चार पदर सुटलेले आहेत. अशा तऱ्हेने आपली चपाती झालेली आहे. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.